समाजसाधना न्यूज, समाजहितासाठी सदैव अग्रेसर.
लोहा तालुक्यातील पेनूर गावात अनैतिक प्रेमसंबंधातून उफाळलेल्या वैरातून एकाला जीव गमवावा लागल्याची खळबळजनक घटना रविवारी उघडकीस आली आहे. श्रीरंग अमलगोंडे असं मृताचं नाव असून तब्बल सहा महिन्यांनी गावी परतताच त्याला आपला जीव गमवावा लागलाय. या प्रकरणात सोनखेड पोलिसांनी तिघांना अटक केली आहे. गेल्या सहा महिन्यांपूर्वी भागवत अमलगोंडे यांची पत्नी आणि मयत श्रीरंग अमलगोंडे गावातून एकत्र पळून गेले होते. त्यानंतर काही काळानं पुन्हा आठ जून रोजी श्रीरंग गावात परतला आला. मात्र जुन्या वादाची ठिणगी पुन्हा पेटली. अनैतिक संबंधाच्या रागातून तिघांनी मिळून श्रीरंगवर लाकूड आणि काट्याने बेदम मारहाण केली. मारहाणीनंतर गावकऱ्यांनी वाद सोडवण्याचा प्रयत्न केला. गंभीर अवस्थेत श्रीरंगला रुग्णालयात नेत असतानाच शेवडी परिसरात त्याचा मृत्यू झाला. घटनेची माहिती मिळताच सोनखेड पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक पांडुरंग माने यांनी कारवाई करत अंगद अमलगोंडे, भागवत अमलगोंडे आणि लक्ष्मण अमलगोंडे या तिघा आरोपींना ताब्यात घेतलंय. या प्रकरणी खुनाचा गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या समाजसाधना न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.